नमस्कार मित्रांनो, जसे की आपणास माहीत आहे, लोकसभा 2024 निवडणूक भारतात होत आहे. महाराष्ट्रात एकूण 48 जागांवर निकाल येणार आहेत. त्यापैकी उद्धव बाळासाहेब ठाकरे 21 जागांवर निवडणूक लढवत आहे. त्यापैकी त्यांच्या किती सीट येऊ शकतात हे बघूया आपण या व्हिडिओत. तरी या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण बघूया. नंबर 1 आहेत अरविंद सावंत, हे दक्षिण मुंबईमधून निवडणूक लढवत आहे. त्यांच्या विरुद्ध आहेत यामिनी जाधव. तरी येथून अरविंद सावंत हे निवडणूक जिंकत आहेत. दुसऱ्या नंबरचे उमेदवार आहेत विनायक राऊत, हे रत्नागिरी सिंधुदुर्गमधून निवडणूक लढवत आहे. यांच्या विरुद्ध नारायण राणे हे उभे आहेत आणि विनायक राऊत ही लढाई जिंकू शकतात. तिसऱ्या नंबरचे उमेदवार आहेत राजन विचारे, हे ठाणे येथून निवडणूक लढवत आहे. यांच्या विरुद्ध आहेत नरेश म्हस्के आणि राजन विचारे हे इलेक्शन जिंकू शकतात. नंबर 4 ओमराजे नाईक निंबाळकर, हे धाराशिव येथून निवडणूक लढवत आहे. यांच्या विरुद्ध अर्चना पाटील ह्या उमेदवार आहेत. ओमराजे हे येथून मोठ्या लीडने निवडणूक जिंकत आहे. नंबर 5 चंद्रकांत खैरे. चंद्रकांत खैरे हे संभाजीनगरमधून निवडणूक लढवत आहे. यांच्या विरुद्ध इम्तियाज जलील व संदीपान भुमरे हे आहेत. तरी पण चंद्रकांत खैरे हे निवडून येऊ शकतात. नंबर 6 मावळ मतदारसंघ, येथून संजोग वाघेरे हे निवडणूक लढवत आहे. यांच्या विरुद्ध श्रीरंग बारणे हे आहेत. तरी संजोग वाघेरे हे इलेक्शन जिंकत. नंबर 7 बुलढाणा मतदारसंघ, येथून नरेंद्र खेडेकर हे उमेदवार आहेत. हे प्रतापराव जाधव यांच्या विरुद्ध इलेक्शन लढवत आहे. येथून नरेंद्र खेडेकर हे निवडून येणार आहेत. नंबर 8 रायगड मतदारसंघ, येथून अनंत गीते हे उमेदवार आहेत. अनंत गीते हे सुनील तटकरे विरुद्ध निवडणूक लढवत आहे. अनिल तटकरे हे विजयी होऊ शकतात. नववा मतदारसंघ आहे हिंगोली मतदारसंघ, येथून नागेश पाटील हे उमेदवार आहेत. ते बाबूराव कदम यांच्या विरुद्ध निवडणूक लढवत आहे आणि हे विजयी होऊ शकतात. दहावा मतदारसंघ आहे शिर्डी, येथून भाऊसाहेब वाकचौरे हे विजयी होऊ शकतात. त्यांची लढाई सदाशिव लोखंडे यांच्या विरुद्ध आहेत. ते एकतर्फी निवडणूक जिंकू शकतात. नंबर 11 मतदारसंघ यवतमाळ वाशिम, येथून संजय देशमुख हे उमेदवार आहेत. ते राजश्री पाटील यांच्या विरुद्ध निवडणूक लढवत आहे आणि संजय देशमुख हे विजयी होऊ. नंबर 12 नाशिक मतदारसंघ, येथून राजाभाऊ वाजे हे उमेदवार आहेत. यांच्या विरुद्ध हेमंत गोडसे व शांतिगिरी महाराज हे उमेदवार आहेत. राजा वाजे येथून निवडणूक जिंकत आहे. नंबर 13 परभणी मतदारसंघ, येथून संजय जाधव हे उमेदवार आहेत. यांच्या विरुद्ध महादेव जानकर हे उमेदवार आहेत. संजय जाधव हे निवडणूक एकतर्फी जिंकत आहेत.
14 उत्तर पश्चिम मतदारसंघ, येथून अमोल कीर्तीकर हे उमेदवार आहेत. त्यांच्या विरुद्ध रवींद्र वायकर हे उमेदवार आहेत. अमोल कीर्तीकर ही निवडणूक जिंकत आहेत. नंबर 15 दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघ, येथून उमेदवार आहेत अनिल देसाई. अनिल देसाई यांच्या विरुद्ध राहुल शेवाळे हे उमेदवार आहेत. येथून अनिल देसाई विजयी होऊ. नंबर 16 उत्तर पूर्व मुंबई मतदारसंघ, येथून उमेदवार आहेत संजय दिना पाटील. यांच्या विरुद्ध आहेत मिहीर कोटेचा. संजय दिना पाटील हे विजयी होऊ शकतात. नंबर 17 हातकणंगले मतदारसंघ, येथून उमेदवार आहेत सत्यजित पाटील. सत्यजित पाटील हे धैर्यशील माने यांच्या विरुद्ध निवडणूक लढवत आहे आणि येथून सत्यजित पाटील निवडणूक जिंकत आहेत.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि आपले कमेंट बॉक्समध्ये आपली ओपिनियन मला शेअर करा.